हॅलो दादू.
Hello mummy.
काय करतोयस दादा?
labubu.
तू बनवतोय हाताने?
और नहीं तो क्या.
दाखव तुझा labubu.
ये अभी इसका दूसरा पार्ट बनाना.
अरे, हे labubu कम आणि ससाच जास्त दिसतोय. ससा तरी चांगला दिसतोय.
ये तो ससा दिख रहा है.
हा labubu कुणी बनवलाय?
हाँ, labubu तूने बनाया. चल निकल बे फालतू में.
मग दुसरा आता परत दुसरं कापणार का तू?
हाँ.
सगळा कचरा कर आता इथं.
और नहीं तो क्या भाई.
अरे, मी ते गणपतीच्या डेकोरेशनसाठी आणलेत ते पुठ्ठे. तू काय करतोय त्याचं?
मैं इसका labubu बना रहा हूँ.
तुझ्या लबुबूसाठी नाहीये ते पुठ्ठा.
माझे labubu साठी त्यांना ते अगर माझ्या labubu मध्ये एक पण बात बोलली ना, ते मार.
कुणाला मारणार?
तुला.
मग मी तुला गप्प बसन का?
मी डायरेक्ट तुझ्या पप्पाला सांगत.
माझा पप्पा तुलाच मारन.
मी तुझ्या पप्पाचा लाडका आहे.
नाही, मी लाडकी आहे माझ्या पप्पाची.
हटे रे.
माझा पप्पा आहे का तुझा पप्पा आहे?
माझा ते बाबा आहे, लेकिन बाबा मला सबसे ज्यादा लाड करते.
आहा.
तू मला मी कधी बघितले का तुला लाड करताना?
दीदीचं काय चाललंय? दीदी, दीदी, हाय, हॅलो म्हण, हॅलो.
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 तू काय करतेस? बघू, तुझं ड्रॉइंग दाखव की आम्हाला. कोणी काढलंय? तू काढलंय? छान काढलंय. आता काय काढते दाखव.
सारे गद्दे फाड़ दूंगा.
गपरे. आता काय करतेस? आता ह्यांचा labubu बनतोय, बनल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत tata, bye bye, take care.
और गाइस, चैनल को लाइक सब्सक्राइब करना मत भूलना. इतने से एक लाइक सब्सक्राइब के लिए आप भूल जाते हो, बस वीडियोस देखते हो और व्यूज लाते हो. आप लाइक सब्सक्राइब करते हो ना, फिर आपको एक एक ऐसा मेरे जैसा labubu मिलेगा.
हाँ, तू बना के देगा labubu?
सच में.
सबको?
अगर मेरे सब्सक्राइबर ने लाइक सब्सक्राइब किया तभी.
मतलब जो जो तुझे लाइक और सब
अगर इस वीडियो पे 10,000 लाइक और 10 लाख सब्सक्राइब हो गए तो मैं एक दिन सबको फ्री में labubu दूंगा अपने बर्थडे पे.
बर्थडे पे? बर्थडे कब है तेरा?
सबको फ्री पे.
कधी?
सबको फ्री labubu.
कधी है बर्थडे?
आने वाला है अभी 8 को.